सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा नेते अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली देशात नावाजलेल्या सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षपदी श्री राजेंद्र निवृत्ती कोळपे यांची बिनविरोधी निवड झाली आहे. सहकार महर्षी शंकरराव सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्षपदाची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अहिल्यानगरचे प्रादेशिक उपसंचालक संजय गोंदे यांच्या अध्यक्षतेखाली बिनविरोध पार पडली. राजेंद्र कोळपे यांच्या नावाची सूचना संचालक त्रिंबकराव सरोदे यांनी केली, तर त्यास संचालक निवृत्ती बनकर यांनी अनुमोदन दिले. पारनेर तालुका परिसरात बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. अशातच तालुक्यातील खडकवाडीतील रोकडे वस्तीवरील एका चिमुकलीवर बिबट्याने हल्ला केल्याने खळबळ उडाली आहे. या हल्ल्यामध्ये चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला असून घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की पारनेर बिबट्यांच्या हल्ल्याने पुन्हा एकदा हादरल्याची mothi batmi समोर आली. पारनेर तालुक्यातील खडकवाडीत रोकडे वस्तीवरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता तिसरीत शिकणारी कुमारी ईश्वरी पांडुरंग रोहकले हिचा राहत्या घरी बिबट्याने केलेल्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत नैसर्गिक शेतीस प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र शासनामार्फत National Mission on Natural Farming ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यासाठी तेरा कोटी सत्याऐंशी लक्ष रुपयांच्या वार्षिक कृती आराखड्यास मान्यता देण्यात आली आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत योजना पोहोचवून शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती करण्यासाठी प्रोत्साहित करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केल्या आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित कृषी विभागाच्या विविध आयोजनाच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ हे बोलत होते. स्थानिक गुन्हे शाखेने तिसगाव येथे कारवाई करत गावठी कट्टा बाळगून विक्री करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना ताब्यात घेतले. या कारवाईमध्ये एक कट्टा, एक जिवंत काडतूस, दुचाकी असा एक लाख एकतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ज्ञानेश्वर बाळू बुधवंत व अशोक बापू महाडिक अशी जेरबंद केलेल्या दोघांची नावे आहे. जिल्हा परिषदेच्या अनेक वर्षांच्या सर्वसाधारण सभांचे साक्षीदार अनेक धोरणात्मक निर्णय झालेल्या जुन्या अण्णासाहेब शिंदे सभागृह प्रशासनाने दोन दिवसापासून पाडण्यास सुरुवात केली आहे. या ठिकाणी असणारी इमारत यंत्राच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आली असून साधारण वर्षभरापासून याबाबतचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर आता या ठिकाणी असणारी जुन्या सभागृहाची असणारी इमारत हटवण्यात आली असल्याची माहिती जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. जिल्हा परिषदेची नूतन इमारत बांधल्यानंतर जुन्या प्रशासकीय इमारतीमधून जिल्हा परिषदेचा कारभार हा नवीन इमारतीत हलवण्यात आला.
सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळा उत्साहात कर्जतमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने पार पडला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात संभाजी महाराज यांच्या आकर्षक फुलांनी सजवलेल्या पालखीतील पुतळ्याचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठा जयघोष करण्यात आला. संगमनेर तहसील कार्यालय व शहर पोलीस स्टेशनमध्ये नागरिकांची नेहमीच वर्दळ असते. मुख्य प्रवेशद्वारासमोरच तहसीलदारांनी जप्त केलेले वाहने लावल्याने नागरिकांसह कर्मचाऱ्यांनाही रहदारीचा त्रास जाणवत आहे. याबाबत नागरिकांनी अनेकदा नाराजी व्यक्त केली, मात्र तहसीलदारांनी याकडे दुर्लक्ष केले. रिक्षा, बैलगाडी, टँकर, छोटा हत्ती अशा विविध प्रकारची वाहने सध्या तहसील कार्यालयामध्ये उभी आहे. प्रांताधिकारी शैलेंद्र हिंगे यांनी लक्ष घालून ही जप्त केलेली वाहने इतरत्र हलवावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू येथे सुरू असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम बंद करा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गुरुवारी प्रांताधिकारी नितीन पाटील यांची गाडी त्यांच्या कार्यालयाबाहेर अडवली. यावेळी ॲडव्होकेट अरुण जाधव यांनी प्रांताधिकारी पाटील यांना गाडी बाहेर काढण्यास जोरदार विरोध केला. यात महिला कार्यकर्त्या व कार्यकर्ते सहभागी झाले होते. कार्यकर्ते प्रांताधिकाऱ्यांच्या गाडीसमोर झोपले होते. उल्हासनगर येथील एका इसमाने राहुरी तालुक्यातील मांजुले येथील नितीश पवार यांचे आधार कार्ड व पॅन कार्डचा गैरवापर करून वेगवेगळ्या बँका व फायनान्स कंपन्यांकडून सुमारे पाच लाख रुपये कर्ज काढून फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. नितीश दादासाहेब पवार हे राहुरी तालुक्यातील मांजुले खुर्द येथे राहत आहे. त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपळगाव रोठा तालुका पारनेर येथील राज्यभरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानच्या तीन दिवसाच्या वार्षिक यात्रोत्सवाची यात्रेच्या मुख्य व शेवटच्या दिवशी ब्राह्मणवाडा व बेल्हे येथील मानाच्या काठ्यांच्या मिरवणुकीनंतर या काठ्यांच्या हजारो भाविकांच्या उपस्थितीत शासकीय महापूजेनंतर काठ्यांच्या देवदर्शन व कळस दर्शनानंतर इतर गावाच्या मानाच्या काठ्याच्या मिरवणुकीनंतर शांततेत व उत्साहात सांगता झाली. या यात्रेनिमित्त लाखो भाविक खंडोबाचे दर्शनासाठी उपस्थित होते. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.